नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कुरनी, तालुका कागल येथे चाराकुटी मशीनचा शॉक लागून महिला ठार झाली. सुनीता कृष्णात मांगुरे, वय वर्ष 35 असे मयत महिलेचे नाव आहे. याबाबतची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. याबाबत मुरगुड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, कुरनी, तालुका कागल, सुनीता कृष्णात मांगुरे या आपल्या जनावरांच्या शेडमध्ये जनावरांना वैरणीची कुटी करीत असताना चारा कुटी मशीनचा शॉक बसून बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्या. त्यांना ग्रामीण रुग्णालयात मुरगुड येथे आणून तेथील डॉक्टर यांनी तपासले असता डॉक्टर यांनी सांगितले की उपचारापूर्वीच मयत झालेले सांगितले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबतची फिर्याद रवींद्र रामचंद्र मांगुरे यांनी मुरगुड पोलिसात दिली असून घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. अधिक तपास हेड कॉन्स्टेबल पारखे यांनी करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.